माहूर नगर पंचायतला माहूर शहरासाठी अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांसाठी रमाई आवास योजनेअंतर्गत एकूण एकशे अठ्ठावीस घरकुल मंजूर करण्यात आलेली आहेत. नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून यासाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले. रमाई घरकुल योजनेअंतर्गत एकशे अठ्ठावीस घरकुल मंजूर झाल्याचे जिल्हाधिकारी अभिजित राऊत व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड यांच्या स्वाक्षरीचे दिनांक सात मार्च रोजीचे आदेश जिल्हाधिकारी नांदेड यांच्या कार्यालयात जिल्हा सह आयुक्त गंगाधर रावजी इरलोड यांनी नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांना दिले. यावेळी पंचायत माहूरचे कार्यालय अधीक्षक वैजनाथ स्वामी व देविदास जोंधळे हे उपस्थित होते. माहूर शहरातील अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांना रमाई घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजुरीसाठी मागील वर्षात नगरपंचायत माहूरकडून नगराध्यक्ष फिरोज दोसानी, उपनगराध्यक्ष नाना लाड व सर्व नगरसेवकांच्या सूचनेनुसार मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड यांनी नागरिकांचे अर्ज मागवून एकशे अठ्ठावीस घरकुल मंजुरीसाठी प्रस्ताव सादर केला होता. यानंतर जिल्हाधिकारी व समाज कल्याण आयुक्त यांच्याकडे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी वारंवार भेटी घेऊन पाठपुरावा केला आणि माहूर शहरातील अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांसाठी एकशे अठ्ठावीस घरकुल मंजूर करून घेतले. याबद्दल शहरातील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील लाभार्थी नागरिक नगराध्यक्ष फिरोज भैया दोसानी यांचे आभार मानून आनंद व्यक्त करत आहेत. रमाई योजनेतून तीनशे एकतीस कुटुंबियांचे घरां घरांची स्वप्ने साकार होणार आहेत. यापूर्वी रमाई योजनेतून प्रथम एकशे एकोणतीस, त्यानंतर एकावन्न व त्यानंतर तेवीस अशी घरकुलं मंजूर करण्यात आली आहेत. नुकतीच माहूर शहरातील अनुसूचित जाती प्रवर्गातील नागरिकांसाठी एकशे अठ्ठावीस घरकुल मंजूर झाले आहेत. आजवर माहूर शहरात पंतप्रधान आवास योजनेतून एक हजार दोनशे पंचेचाळीस घरकुल मंजूर झाले आहे. जनगणनेनुसार एवढ्या मोठ्या प्रमाणात घरकुल मंजुरीबाबत बहुधा जिल्ह्यात माहूरचा प्रथम क्रमांक असावा. मागणीप्रमाणे घरकुल मंजूर केल्याबद्दल जिल्हाधिकारी अभिजित राऊत, समाज कल्याण आयुक्त शिवानंद मेनगिरे, वडगीर मॅडम, जिल्हा सह आयुक्त गंगाधरजी इरलोड, प्रवीण शृंगारे यांचे खूप खूप आभार. नगराध्यक्ष फिरोज दोसानी.